मूकबधीर कुटुंबाला शिलाई मशीन देऊन दिला जगण्याचा नवा आधार. गटविकास अधिकाऱ्यांची मानवतेची पहल, मूक कुटुंबाला दिला रोजगाराचा हात. देवणी तालुक्यातील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सागर वरंडेकर यांनी मानवतेचे दर्शन घडवत एक प्रेरणादायी पाऊल उचललं आहे. तालुक्यातील लासोना येथील अपंग आणि मूकबधीर अशा नंदा सदाशिव माने या कुटुंबाला शिलाई मशीन भेट देत त्यांनी जगण्याचा आधार दिला. विशेष म्हणजे ही मशीन त्यांच्या स्वतःच्या व कर्मचाऱ्यांच्या वर्गणीतून देण्यात आली आहे. गटविकास अधिकारी म्हणून केवळ 6 महिन्याच्या कार्यकाळात सागर वरंडेकर यांनी एक दिवस ग्रामदरबार ही योजना 47 पैकी 23 गावामध्ये यशस्वीपणे राबवली. गावागावातील समस्या ऐकून त्या सोडवण्यासाठी ग्रामपंचायतींना जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे त्यांच्या कार्यशैलीचे गावकऱ्यांमध्ये मोठे कौतुक होत आहे. या उपक्रमाच्या निमित्ताने झालेल्या कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन ओमकार वंजारे यांनी केलं, तर आभार सागर वरंडेकर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमास जिल्हा परिषद लातूरचे उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी राजेंद्र नागिसे, तहसीलदार सोमनाथ वाडकर, लेखा अधिकारी नागनाथ घुगे, सहाय्यक प्रशासन अधिकारी HD Machewad, sarpanch Dhanraj Mathpati, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष सोमनाथ बिबिनवरे यांच्यासह अनेक अधिकारी व कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडीसाठी पाहत रहा Vistar News.